नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. तो मुद्दा म्हणजे कोणता? ग्रामीण भागातील जो शेतकरी वर्ग आहे त्यांच्यासाठी मनरेगा अंतर्गत राज्य सरकारने विहीर खोदकाम करण्यासाठी जे अनुदान दिले ते अनुदान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी काही महसूल अधिकारी या शेतकरी वर्गाकडून कशा प्रकारे खंडणी वसूल करतायत, कशा प्रकारे पैसा वसूल करतायत, तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दिसणार आहे. कारण सध्या जर पाहायला गेलं तर राजकीय वर्तुळामध्ये काही मंत्री महोदयांनी जर यांचे कान टोचले तर 100% व्हिडिओ व्हायरल होतो. पण या अधिकाऱ्यांनी जर शेतकऱ्यांची पिळवणूक करणार असतील तर याच्यावर नेमकं नियंत्रण कोणाचं आहे, या अधिकाऱ्यांना नेमका कोण धडा शिकवणार, या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दिसणार आहे. कारण एका अधिकाऱ्याची आपल्याकडे ऑडिओ क्लिप आली आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये शेतकऱ्याकडून कशा प्रकारची पैशाची मागणी केली आहे आणि किती पैसा मागितलाय. कारण त्या ऑडिओ क्लिपच्या द्वारे तुम्हाला समजेल की या महसूल अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची कशा प्रकारे पिळवणूक करण्याचा प्रयत्न केलाय. मग त्याच्यामध्ये कोण असतील, ग्रामसेवक असतील, BDO साहेब असतील, अनेक अधिकारी असतील, जेणेकरून याचा सर्व घोड गंबाल बाहेर आला पाहिजे आणि कित्येक लोकांची लुबाडणूक केली ही सुद्धा गोष्ट बाहेर आली पाहिजे. आणि ती ऑडिओ क्लिप तुम्ही पूर्ण ऐका, जेणेकरून तुम्हाला कळेल की महसूल अधिकारी कशा प्रकारे शेतकऱ्यांची पिळवणूक करतायत. ती ऑडिओ क्लिप पूर्णतः ऐका, तुमच्या समोर आहे.
हा मॅडम, सरपंच बोलायला माझी.
हा, बोला ना.
मग ते द्यावाच लागतील का पैसे?
हो हो.
आपल्याला ओरिजिनल मॅडम विहीर करायची.
तुम्ही भेटा वाटल्यास.
नाही, मग एक काम करूत ना,
हम्म.
आपण विहीरच पाडायची नाही, मग किती टक्क्यात होईल?
नाही, ते बोलू समोरासमोर.
नाही हो, तसं नाही, आपण विहीरच पाडायची नाही. आपल्याकडे पहिल्या विहिरी दोन घरच्या पण पोराच्या याच्यात नव्हती विहीर.
हम्म.
मग जर आपल्याला विहीरच नाही पाडायची न मग जे काय बोलते ना व्हिडिओ करतील का आपलं?
नाही नाही, तसं नसतंय जमत.
आता आपल्याला तर कसं आहे बघा, तुम्ही म्हणता तुमच्या म्हणण्यानुसार आपल्याला विहीरच पाडायची
हम्म हम्म.
आणि विहीर पाडायची असून बी वर क्वार्टरला जर एवढाले पैसे जर मागत असतील मग आपण विहीर पाडून काय उपयोग आहे?
तुम्ही या ऑफिसला या, ऑफिसला आल्या बोलू.
नाही नाही मॅडम, मग म्हणणं कसं आहे, आपण तुम्हाला मुद्दाम नंबर काय मुळे घेतला होता, निवांत बोलावं म्हणलं.
हम्म हम्म.
मग एवढाले पैसे देऊन जर आपल्याला विहीर ओरिजिनल पाडायची, आपलं बोगस काहीच नाही ना.
हो ना, बोगस नाही जमतच नाही काम करायला, काम करावंच लागते.
हो, काम करावंच लागतं, मग काम करायचं पण उद्या समजा आपल्याला MB record करायला याला इंजिनियर पैसे मागणार आहे, सगळेच पैसे मागणार आहेत.
तसं कसं जमणार ते? हम्म.
मग आपण कोणाला कोणाला पैसे द्यायचे आणि आपण काम कसं करायचं?
तुम्ही बोला साहेबाला.
साहेबाला बोलायला म्हणजे नाही, तसं नाही हो, आपल्याला मॅडम तुमच्या जीवावर सोडलं होतं मी, तुम्ही खड्डे यायचं मला तुम्ही काय आट टाकली बाबा खड्डे यायचं करा मग तुमची वर्क ऑर्डर निघन.
हो ना, तर मॅडम म्हणल्या होत्या मला तसं, म्हणून मी तुम्हाला जसं सांगितलं जसं मला आलं.
हो, मग आपण खड्ड्याचं तुमच्या म्हणण्यानुसार ते दिले प्रस्ताव, सगळं झालं.
हा मग.
मग आता याला बी आम्हाला तुम्ही अडवणूक पैशाची करू लागल्या, मग आम्ही आता करावं का नाही करावं?
हो ना मग.
ऑफिसला आल्या भेटा, ऑफिसला आल्या बोला.
हो, पण ते ठीक आहे तरी म्हणजे BDO आपल्याला पैसे.
ऑडिओ क्लिप ऐकली असेल, या अंतर्गत 100% कळतंय की महसूल अधिकाऱ्यांना या योजनेसाठी अनुदान मिळवून देण्यासाठी 100% पैसा लागतोय. म्हणून शेतकऱ्यांकडून कशा प्रकारे पैशांची वसुली होते आणि या प्रशासकीय अधिकाऱ्यांवर, या महसूल अधिकाऱ्यांवर नेमकं नियंत्रण कोणाचं आहे आणि नियंत्रण लादलं तर या लोकांच्या कानामध्ये दुखतंय. म्हणून सध्या पाहिलं असेल गाजलेला मुद्दा कोणता की ग्रामसेवकांच्या बाबतीत. मग ग्रामसेवकांनी सुद्धा थोडा विचार करावा की आपण गोरगरीब कुटुंबातील शेतकरी वर्गांना लुबाडतोय. 100-50 रुपये नव्हे तर 10-10, 15-15, 20-20 हजार रुपयाची मागणी जर होत असेल तर शेतकरी वर्गाने हा पैसा आणायचा कुठून? अगोदरच राज्य सरकारने शेतकरी कर्जमाफी केली का नाही? आणि त्याच्यातून अशा प्रकारचे महसूल अधिकारी शेतकऱ्यांना लुबाडणार असतील तर शेतकरी 100% जास्त जगणार नाही, तो कधीही मरेल याची शाश्वती नाही. कारण शेतकरी आत्महत्या का करतोय? कारण शेतकऱ्यांच्या डोक्यावर झाले कर्जाचं डोंगर आणि त्याच्याही पलीकडे जाऊन अशा प्रकारचे महसूल अधिकारी जर शेतकऱ्यांकडून खंडणीच्या स्वरूपामध्ये पैसा वसूल करणार असतील, शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी पैसा द्यावा लागत असेल, शासनाचं अनुदान त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी महसूल अधिकाऱ्यांना पैसे द्यावे लागतील, तर मग राज्य सरकारने यांच्यावर कडक कारवाई केलीच पाहिजे. कारण या लोकांवर नियंत्रण नसेल तर हे लोक अनेक प्रकारच्या व्यक्तीकडून अशा प्रकारचे पैसे वसूल करू शकतात. म्हणून लक्षात ठेवा, जो ऑडिओ क्लिप आहे प्रत्येकापर्यंत व्हायरल झाली पाहिजे आणि राज्य सरकारपर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून महसूल अधिकाऱ्यावर 100% राज्य सरकारचं नियंत्रण असलं पाहिजे आणि अशा व्यक्तींना 100% कायमस्वरूपी पदाहून दूर केलं पाहिजे. नाहीतर या ठिकाणी अशा प्रकारे अनेक शेतकऱ्यांचा कुठंतरी पिळवणुकीच्या स्वरूपामध्ये हे लोक पैसे वसूल करतील आणि या शेतकऱ्यांना मृत्यूच्या दारात सोडतील. म्हणून शेतकरी वर्गाने या व्हिडिओला इथपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महसूल अधिकाऱ्यांना कळालं पाहिजे की इथून पुढे आपण शेतकऱ्यांना पैसे मागणं म्हणजे या ठिकाणी स्वतःच्या पदाला मुकणं हे तरी त्यांना कळालं पाहिजे. कारण जोपर्यंत त्यांच्या विरोधात कोणी आवाज उठवणार नाही तोपर्यंत अशा प्रकारचे महसूल अधिकारी शेतकऱ्यांकडून 100% पैसा वसूल करणार आहेत. कारण यांना एकच माहिती आहे, आपल्यावर कोणाचं नियंत्रण नाही आणि नियंत्रण लादण्यासाठी एखाद्या मंत्री महोदयांनी त्यांचे कान टोचले तर 100% त्यांच्या कानात दुखतंय. म्हणून मंत्री महोदय जे बोलले ते 100% योग्य असं वाटतंय, कारण यांनी सुद्धा आतापर्यंत जर पाहिलं असेल महसूल अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची 100% पिळवणूक केली आहे. म्हणून मंत्री महोदयांनी सुद्धा अशा प्रकारचे त्यांचे कान टोचले पाहिजे, जेणेकरून हे अधिकारी वर्ग शेतकऱ्यांची इथून पुढे पिळवणूक तरी करणार नाहीयेत. म्हणून लोकांनी लक्षात ठेवा, जोपर्यंत आपल्याकडे पुरावा नाही तोपर्यंत आपण यांच्या विरोधात बोलू शकत नाहीत. म्हणून सर्वप्रथम या अधिकाऱ्यांना 100% धडा शिकवायचा असेल तर सर्वांनी पुरावे गोळा केले पाहिजे, कारण या लोकांना कायद्याचा 100% दणका बसतो. कारण आपण फक्त बोलतो आणि तोंडी बोलण्याला विश्वास नाहीये, म्हणून कायद्याचा दणका द्यायचा आहे तर अशा प्रकारे या लोकांना धडा शिकवलाच पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ 100% महाराष्ट्रात सगळीकडेच पोहोचला पाहिजे याची खात्री प्रत्येक शेतकरी बांधवाने घेतलीच पाहिजे. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.